शिवाजी महाराज की जय. भवानी. दर्शनाला सुरुवात करणार आहोत. याच्या अगोदर तुम्ही रायगड पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आज प्रत्यक्षात रायगडाची भेट आणि गडाची मी तुम्हाला ओळख करून देतो. सर्वप्रथम शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडाच्या पुण्यभूमीमध्ये तुमच्या पूर्ण ग्रुपचं मी सहर्ष स्वागत करतो रायगडावरती. माझी ओळख करून देतो. माझं नाव प्रदीप आहे अवकीरकर आणि रोपवेच्या पायथ्याजवळ आमचं गाव आहे हिरकणीवाडी. आम्ही गाईड कामासाठी गडावर येतो. आज तुम्ही रोपवे प्रकल्पाने सगळे गडावर चढून यायचं म्हटलं तर साधारण दीड दोन तास लागतात ती समोरची बाजू, आणि रोपवेने आल्यामुळे पाच मिनिटात रायगडावर येता येतं. ही पाठीमागची बाजू आहे रायगडाची. या रायगड किल्ल्याची जर सरासरी समुद्र सपाटीपासूनची उंची पाहिली तर समुद्र स्तरापासून हा रायगड किल्ला हा दोन हजार आठशे एकावन्न फूट उंच आहे. आणि पायथ्याशी जिथे गाडी पार्क केलं ना तुम्ही, तिथून रायगडाची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फुटाची. म्हणजे गाडी पार्क केल्यानंतर साडेसातशे मीटर आपण वरती आलो त्या अवघ्या पाच मिनिटाच्या रोपवेच्या साहाय्याने. या किल्ल्याचं मूळ नाव जर पाहिलं तर गडाचं मूळ नाव तर रायरीचा किल्ला. या गडाचं मूळ नाव तर रायरी, आणि रायरी नावाने ओळखला जाणारा हा डोंगर हा प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. तुम्हाला जावळीबद्दल ऐकून वाचून माहिती असेल तर जावळी खोरं हे प्रतापगडापासून चालू होतं. ते रायगड किल्ल्याच्या दक्षिणेला प्रतापगड आहे सत्तर किलोमीटरवर. इथून प्रतापगडाकडे जायचं म्हटलं तर सत्तर सत्तर किलोमीटर चालत जायला लागतं. गाडी प्रवासाने पण आपल्याला आज जाता येतं, पण पूर्वी पाऊल वाटा होत्या. हा सत्तर किलोमीटरचा प्रवास आणि म्हणजे कोकणाचा लास्ट टोक. आज तुम्ही फिरताय ना कोकणामध्ये, हा कोकणाचा लास्ट टोक म्हणजे कोकण दिवा, आणि कोकण दिव्यापासून पुढे पुणे विभाग चालू झाला. प्रतापगडाच्या पायथ्यापासून कोकण दिव्यापर्यंत या रायगडाच्या चहूबाजूने व्यापलेला भूभाग, या भूभागाला पूर्वी जावळीचं खोरं म्हटलं जायचं. हे जावळी खोरं एवढं घनदाट की सूर्याचं किरण सुद्धा जमिनीपर्यंत येत नव्हतं. प्रचंड जंगल होतं म्हणून जावळी म्हणायचे. आणि हे जावळी खोरं त्यावेळी मोऱ्यांकडे होतं. जावळीचे चंद्राव मोरे, चंद्राव मोरे जो होता तो मरी होती आणि आदिलशाही दरबारात चाकरी करणारे जावळीचे चंद्राव मोरे ते कारभार करायचे. आपले राजे त्यावेळी पुण्यात कारभार करायचे. तुम्ही पुण्यामध्ये गेलात तर वेल्हा तालुका आहे आणि वेल्ह्यामध्ये गेलात तर तोरणा आणि राजगड असे दोन किल्ले तिथे पाहायला मिळतात. जिथे स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणा, आणि जिथे राज्य कारभार केला स्वराज्याचा तो राजगड किल्ला. आणि राज्य कारभार राजगडावरून केला सव्वीस वर्ष, सव्वीस वर्ष कारभार राजगडावरून केला. आणि शिवरायांची नजर जावळी प्रांतामध्ये आली. तर पुणे विभागाला लागून असणारा हा जावळीचा पट्टा हा जर स्वराज्यात असेल तर आपल्या स्वराज्याचा विस्तार हा दुपटीने होईल. स्वराज्याचा वाढता विस्तार लक्षामध्ये घेऊन जावळीच्या मोऱ्यांना प्रेमाने पत्र लिहिलं की जावळीचे मोरे आपण दोघे तर मराठे, मोरे आपण एकत्र येऊ, हे आपलं राज्य आपण दोघे मिळून उभं करू, असं प्रेमाने पत्र इथल्या मोऱ्यांना दिलं. पण जावळीचे मोरे फार उर्मट गर्विष्ठ होते. महाराजांच्या पत्राचा उलटा जबाब केला की तुम्ही राजे झालात कधी, स्वतःला राजे समजणारे तुम्ही कोण, तुम्ही कधी झालात राजे? त्या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी, अरे उद्या यायचं असेल तर आजच या, इथला दारुगोळा तोफखाना सज्ज ठेवा. म्हणजे महाराजांना चॅलेंज केलं होतं मोऱ्यांनी आणि राजांच्या लक्षात आलं की मोरे तर मराठी सरदार, आपण तर प्रेमाने पत्र लिहिलं, पण तो चॅलेंज करतोय आपल्याला. म्हणून महाराजांनी जावळीवर आक्रमण करण्याचा निर्णय घेतला आणि आक्रमण करून ही जावळी प्रांत पंधरा मे सोळाशे छप्पन साली महाराजांनी जिंकून घेतली. सोळाशे छप्पन ला जावळी जिंकली. त्यावेळी या किल्ल्याला रायरी म्हणायची. हा एक डोंगर होता, तिथे काही इमारती बांधकामं नव्हती. आज आपल्याला ही बांधकामं पाहायला मिळतात, पण त्यावेळी फक्त डोंगर महाराजांनी घेतला होता आणि हा गड स्वतः राजांनी बांधून घेतलेला किल्ला आहे. जावळीच्या मोऱ्यांकडून हा डोंगर घेतला, त्यावेळी या गडाला रायरी म्हणायचे. पण या रायरीची जर तुम्ही ओळख पाहिली तर या गडाला इतिहासात बाराव्या शतकापासून, शिवकाळात सोळावं शतक आणि बाराव्या शतकापासून म्हणजे चारशे वर्षापर्यंत अनेक राजवटी त्या आल्या, अनेक राजाची नावं चेंज होत गेली. कोणी रायरी म्हणायचं, कोणी राजगिरी, जम्बोदीप, तनस, रासिवटा, जिब्राल्टर. युरोपची लोक याला पूर्वेकडचा जिब्राल्टर. गडाच्या बाजूने नद्यांचा उगम होतो म्हणून नंदादीप, मोगलांनी इस्लामगड नाव दिलं होतं आणि रायरीचं भाग्य उजळलं. हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून शिवरायांनी या गडाला दर्जा दिला आणि हिरोज इंदुळकर या शिल्पकारांना किल्ला बांधायला दिला होता. हा गड बांधायला त्यावेळी चौदा वर्षे गेली होते. चौदा गडाची बांधकामं केलीत. आता चौदा वर्षामध्ये काय बांधलं तर पाण्याचे अकरा तलाव आहेत. रायगडावर आपण अकरा तलाव पाहणार पाण्याची, चौऱ्याऐंशी छोट्या टाक्या, साडेतीनशे दगडाच्या इमारती पाहायला मिळतात. पण याच दगडी इमारती आपण पाहिल्या तर आलेल्या शिवभक्ताला प्रश्न निर्माण होतो, आपण तर दोन पायची माणसं, आपण तर रिकामं येताना थकलो, इमारतीला लागलं आणला असेल कुठून, तर हा दगड खालून गडावर घेऊन येणं हे शक्य नव्हतं. तेच निर्माण केलेलं आहे रायगडावर. पाण्याची तलाव, चौऱ्याऐंशी टाक्या कोरल्या आणि तलावांमधून टाक्यांमधून बाहेर निघणारा दगड हा बांधकामाला वापरला. म्हणजे पिण्यासाठी पाणी, इमारतींना दगड हा गडावरती मिळालाय. हे बांधकाम पॅक करायला आजच्या काळात सिमेंट वाळू वापरला जातो. त्यावेळी याच्यामध्ये चुना, गुळ आणि सिस वापरलाय. चुना, गुळ, सिस हे तीन पदार्थ वापरून बांधकाम पॅक केलं त्यावेळी. आणि बांधकामाच्या वरती पूर्ण छत असेल तर कल्पना करा काय वैभव असेल त्यावेळीचं. जसं आपण मालिकेत सिरियल मध्ये आज पाहतो असा रायगड सजलेला. रायगड ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केला. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे हा रायगड किल्ला अकरा ते जळत होता. म्हणजे लाकडी स्ट्रक्चर जेवढं होतं हे जळून गेले. राहिले काय दगडी चौथरे, विटेचं बांधकाम. तर दगडाचं हे शिवकाळातलं आणि विटेचं दिसतंय हे पेशव्यांनी केलेलं आहे. महाराजांच्या नंतर पेशवे पेशव्याने विटेचं बांधकाम केलंय आणि दगडाचं सगळं आपण जेवढं पाहू तेवढं शिवकाळातलं आहे. आपण रायगडावरती आल्यानंतर गडाच्या पायथ्यातून पाहिलं तर वरती एकही इमारत दिसत नाही. अनेक गडकोट होते शिवरायांसमोर, पण त्यातून शिवरायांनी राजधानीचा दर्जा या किल्ल्याला का दिला अशा असंख्य शिवभक्तांना प्रश्न निर्माण होतो की पहिली राजधानी राजगड होती, सव्वीस वर्ष कारभारही तिथून केला आणि मग राजे रायगडाकडे का आले? तर रायगड हा राजधानीच्या दृष्टीने भक्कम किल्ला होता. रायगडाच्या चहूबाजूने सह्याद्रीचे पर्वत होते. सह्याद्रीच्या पर्वताने रायगडाला चहूबाजूने वेढलेलं, पण एकही सह्याद्री, एकही डोंगर हा रायगडाला अटॅच नव्हता, त्याला कनेक्टेड जॉईंट नव्हता. रायगड म्हणजे स्वातंत्र्य. एखाद्या कळीपासून गुलाब निर्माण होतो तसा एका दगडापासून निर्माण झालेला हा किल्ला, म्हणून शिवरायांनी राजधानीचा दर्जा दिला. सह्याद्रीचे कडे चारी बाजूने असल्यामुळे शत्रू या गडावर आक्रमणाला येऊ शकत नव्हता. परंतु शत्रू येईल जवळ, पण तोफा, अवघड शस्त्र, हत्तीसारखे दणकट प्राणी लागतील युद्धाला, आणि दऱ्याखोऱ्यातून ते हत्तीसारखे प्राणी, तोफा, अवघड शस्त्र आहेत, ही गडाच्या जवळ घेऊन येणं शत्रूला कधीच शक्य होणार नव्हतं. म्हणून शिवरायांनी राजधानीचा दर्जा या किल्ल्याला दिला आणि हिरोजींना हा गड बांधायला दिला. तर चौदा वर्ष गेले किल्ला बांधायला. तर चौदा वर्षामध्ये गड बांधून पूर्ण झाला आणि हा रायगड राजधानी म्हणून सोळाशे एकाहत्तर पासून चालू केला. सोळाशे एकाहत्तर ला कारभार रायगडावरून चालू झाला. सोळाशे ऐंशी ला आपल्या राजांचं निधन हे रायगडावरती झालं. म्हणजे चौदा वर्ष गेले किल्ला बांधायला आणि राज्य कारभार रायगडावरून केला दहा वर्ष. दहा वर्ष हा गडावरून कारभार चालला. आणि आता आपण किल्ला पाहायला सुरुवात केली. ही गडाची बॅक साईड आहे, पाठीमागची बाजू आहे. जर आपण किल्ला चढून आलो तर समोरून किल्ला पाहायला सुरुवात होते. आता आपण रोपवे प्रकल्पाने वरती आलो. हा रोपवे प्रकल्प हा एकोणीसशे शहाण्णव मध्ये उभारलेला प्रकल्प आहे. आणि रोपवे नंतर आपण पायऱ्या चढलो ना, आता सरळ एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढलोय आपण. या पायऱ्या आता बांधलेल्या आहेत. दोन हजार सात मध्ये भारतीय पुरातन विभागाने या पायऱ्या बांधल्या, तर पूर्वी इकडून यायला मार्ग नव्हता. गडाची बॅक साईड असल्यामुळे शांत वातावरण होतं इकडे. इकडे होती बाग बगीचा, पूर्वी गार्डन होतं या बाजूला, आणि बागेत जाण्यासाठी हा छोटा रस्ता होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या या मेण्यामध्ये बसून सायंकाळ झाली की सूर्यास्त पाहायला पाठी जायच्या. येणं जाणं असायचं मेण्यामधून, म्हणून गेटचं नाव आहे मेणा गेट. ह्या मेणा गेट मधून आपण प्रवेश केला किल्ल्यामध्ये. हा मेणा गेट हा महाराजांच्या राण्या ज्या मेण्यात बसून जाणं येणं करायच्या, मेणे येणं जाणं करायचे. मेणा म्हणजे काय तर पालखीचा प्रकार. मेणा बंदिस्त राहतो, पालखी ओपन असते. मेणा थोडा लहान, पालखी जरा मोठी. मेणा स्त्रियांना आणि पालखी पुरुषाला.
तुझ्या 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 भाऊच्या गुगल पेवर, भाऊच्या गुगल पेवर,
महाराजांच्या राण्या मेण्यातून येणं जाणं करायच्या, पालखीतून पुरुष. महाराजांच्या राण्या मेण्यातून इकडे बागेत जाता येताना मेण्यातून प्रवास म्हणून मेणा मेणा गेट पासून स्टार्ट झालेली भिंत आहे.
भाऊच्या गुगल पेवर माझ्या
ही आडवी भिंत गेली ना आपल्या समोरून, ही पुढे गेले पालखी दरवाजापर्यंत.
तुझ्या गुगल पेवर माझ्या.
पण मेणा गेट पासून पालखी गेट पर्यंत या भिंतीवर सहा गेट आहेत. आपण जर पहिल्या गेट मधूनच आतमध्ये आलो, त्याला एक महाल इथे पाहायला मिळतोय. हा पूर्ण महाराणीचा महाल आहे. आपण एका राणी महालात उभे होत होता. हा एका राणीचा एक महाल अशा रचनेचे सेम टू सेम, एकाला एक लागून असे याच्या पुढे आणखी पाच आहेत. म्हणजे आपण एका उभे पुढे असणारे पाच, असे एकूण सहा महाल आहेत या रायगडावरती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या होत्या आठ. महाराजांनी आपले लग्न आठ केले होते. आठ लग्न केले. राण्यांची नावं आहे का? सहीबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई आणि गुणवंतबाई. महाराजांनी आठ लग्न केली. त्यांचा राजकीय हेतू होता की स्वराज्य बळ कमी आहे, आपलं सैन्य पाहिजे. सैन्यदळ असेल तर स्वराज्याची स्थापना होऊ शकते, सैन्य पाहिजे आपल्याकडे. म्हणून नामवंत घराण्यातील मुलींशी लग्न केलं. विचारे, मोहिते, गायकवाड, शिर्के, इंगळे, पालकर, जाधव, निंबाळकर या सरदारांच्या मुलींशी लग्न केलं. हे सरदार आदिलशाही, निजामशाही दरबारात काम करायचे. सरदाराच्या मुलीशी लग्न झालंय, सरदार कधी स्वराज्यात सामील होईल, सामील झाला तर प्रजेत वाढ होईल, नाही झाला सामील आपला स्वैर आहे, विरोधात तरी जाणार नाही. हा हेतू होता महाराजांचा. म्हणून महाराजांनी आठ लग्न केली. त्यापैकी सहा राणी मला या रायगडावर पाहायला मिळतील. आता सहा महाल तुम्ही पाहिले की प्रश्न निर्माण होईल, राण्या आठ सांगितल्या, महाल तर सहाच दाखवले आपल्याला, दोन राण्या कुठे राहायच्या? सईबाई राजगडावर राहायच्या पहिल्या राजधानीवर. सईबाई म्हटलं तर संभाजी महाराजांची आई.
शंभू राजे होते दोन वर्षाचे तेव्हा सईबाईंचं निधन झालं राजगडावर. पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ ला सईबाई आपल्यातून निघून गेला. ही दुर्दैवाची गोष्ट की सईबाईंना रायगड पाहायला नव्हतं मिळाला. रायगडाची इकडे बांधकामं चालू आहेत आणि सईबाईंचं निधन राजगड किल्ल्यावर पुण्यात झालं. गडाच्या पायथ्याशी तुम्ही येताना पाचाडगाव म्हणून बोर्ड पाहिला असेल. पाचाडमध्ये जिजाऊंचा वाडा होता. जिजाऊ महासाहेब होता. उतरतं वय होतं, चढ उतार रायगडाचा काही सहन होईना. नऊ एकराचा वाडा खाली बांधलेला. जिजाऊंच्या सेवेसाठी तीन नंबरची राणी राहायची, पुतळा राणी साहेब. सईबाई राजगडावर, पुतळाबाई पाचाडगावी आणि उरले गेलेल्या सहा राण्यांचे सहा महाल. पण एक महाल पाहिला, सहा पाहिले, यांची रचना डिझाईन सेम टू सेम. सगळे महाल तुम्हाला सारखे पाहायला मिळतील. तर साईटून बांधलेली ही दगडाची भिंत आहे. ही आहे सहा महालांच्या बाजूने ही संरक्षण भिंत. आज घराच्या बाजूला कंपाऊंड असतं, तसं हे दगडाचं कंपाऊंड केलं होतं. कंपाऊंडच्या आतमध्ये चौथे चौथरे आहेत, या चौथऱ्यांवरती घरं होती. समोर पहिल्या चौथऱ्यावर राणीचा हॉल, पाठीमागे तिला बेडरूमचा चौथरा राहिलाय. म्हणजे याच्यावरती पूर्ण लाकडी काम होतं. सागाचे खांब, लाल मातीचं वरून पूर्ण बँगलोर टाईपच्या, जशी कोकणात कौलारू घरं तशी लाल मातीची कौलं, त्याच्या आतून पैठणी कापड, भिंतींना मखमली असणारे पडदे. आता मखमली पडदे, वरून पैठणी कापड आणि आतमध्ये मशालीचा उजेड. पण मशाली पेटल्या की पैठण्या लखलखायच्या, पडदे असायचे ती चमकायची. असं वैभव होतं. जसं मालिकेत सिरियल मध्ये पाहतो असा रायगड सजलेला, पण गड हा ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केला. हे पूर्णपणे जळून गेलेलं आहे. समोर हॉल, पाठी बेड, हवा खेळी राहायला कोपऱ्यात खिडकी आहे. बाजूला सोळाव्या शतकातले टॉयलेट पाहायला मिळतील तुम्हाला. म्हणजे राजांच्या काळामध्ये टॉयलेट पण होते. शास्त्रीय पद्धतीने दगडामध्ये कोरलेली टॉयलेटची भांडी आहेत. आणि आजच्या पिढीला पाहणं गरजेचं आहे की राजाच्या काळात कसे टॉयलेट होते, तर ते टॉयलेट रचना आपल्याला पाठीमागे पाहायला मिळेल. पण इथला एक महाल पाहिला, सहा पाहिले तर रचना डिझाईन सगळ्यांची सेम. तुम्हाला सगळे महाल इथे सारखेच पाहायला मिळणार आहेत. पण आता एक महाल आपल्याला पूर्ण पाहायचा आहे. पण गडावरती आलेल्या शिवभक्ताला प्रश्न निर्माण होतो की छत काय झालं, तर छत हे ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केलं. दहा मे अठराशे अठरा मध्ये कर्नल पॉथर आणि मेजर हॉल हे दोन ब्रिटिश ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गडाच्या माथ्यावरचा दारूसट्टा स्फोट प्रकार करून उद्ध्वस्त केला. म्हणजे तोफेचा मारा रायगडावरती केला दारू कोठारावर, आणि दारू कोठारावर जेव्हा मारा झाला तेव्हा तोफेचे सगळेच गोळे एकत्रित पेटले गेले आणि जसा स्फोट होतो तसं एकदम तो दारू दारू कोठार हे फुटलं गेलं आणि गडाच्या माथ्यावरच्या ज्या लाकडी इमारती होत्या त्या पूर्ण पेट घेऊन जळून गेल्या. लाकडाचं होतं ते जळून गेलं, राहिले फक्त दगडी चौथरी विटेची बांधकामं. आता महाराष्ट्रातले सगळे किल्ले उद्ध्वस्त का, तर राजस्थानमधले किल्ले सुस्थितीत आहेत, आपले किल्ले उद्ध्वस्त सगळे. कारण मराठे कोणासमोर झुकले नव्हते, मराठे कोणासमोर वाकले नव्हते, मराठे कोणासमोर शरण जात नव्हते, झुकले नव्हते, वाकले नव्हते. राजस्थानमध्ये राजपूत लोक, महाराणा प्रतापचा चित्तोडगड सोडला तर सगळे किल्ले तिकडे सुस्थितीत राहिले. तर महाराणा प्रताप मराठी राजा आणि मराठे कोणासमोर झुकले नव्हते. म्हणून सेर म्हणतात की अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे, मराठ्याची जात आहे. मराठे कोणासमोर झुकले नव्हते, पण किल्ले उद्ध्वस्त झाले आणि जरी किल्ले उद्ध्वस्त असले तरी आपला इतिहास हा अजून जिवंत आहे. पूर्ण जग फिरलो तर भूगोल पाहायला मिळतो आणि हे महाराष्ट्र पाहिलं तर इतिहास, आपल्या महाराष्ट्राला इतिहास आणि पूर्ण जगाला भूगोल लाभलेला आहे. आता आपण प्रत्येक पॉइंटवरती तो इतिहास जाणून घेणार आहोत. हा एका राणीचा एक महाल पहा, मग धान्य कोठार पाहायला पुढच्या पॉइंटवर जाऊ. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर आता बघू ना पूर्ण एक महाल.
जय. जय शिवाजी. महादेव.